आपल्या महाराष्ट्रात सध्या टवाळखोरांचं, वाचाळवीरांचं अमाप पीक उगवलंय. ही पैदास वेळीच ठेचली गेली नाही तर राज्यात अराजक माजेल अशी अवस्था आहे. या वाचाळवीरांच्या मुसक्या वेळीच आवळायला हव्यात. मुख्यमंत्री आणि गृहमंत्री असलेले देवेंद्र फडणवीस यांना एवढीच एक मनापासून विनंती आहे की यांच्या नांग्या वेळीच ठेचा, नाहीतर पूर्वीच्या सरकारांमध्ये आणि तुमच्यामध्ये काहीच फरक नाही हे जनतेच्या लक्षात येईल. नमस्कार, मी अविनाश आदक. आपण पाहतात Mahaenews To the point. हल्ली कोणी सोम्यागोम्या उठतो आणि महापुरुषांबाबत अर्वाच्य बोलतो, महापुरुषांचा अवमान करतो, अपमान करतो आणि मग आहेच बिळात बसलेले नागोबा बाहेर पडतात आणि सरकारला धारेवर धरतात, मुख्यमंत्र्यांची जात काढतात. उघडपणे भिडण्याची कुणाची लायकी नसते, पण भाषा पंडित असल्यामुळं त्यांची चलती असते आणि आपल्या मीडियालाही तेच हवं असतं हे नक्की. आपल्या विधानामुळं काहूर माजेल याची त्यांना तमा नसते, किंबहुना रणकंदन माजावे अशीच त्यांची इच्छा असते. मग तो राहुल सोलापूरकर असो, प्रशांत कोरटकर असो, जितेंद्र आव्हाड असो, ओवेसी असो, नाहीतर अबू आझमी, या सगळ्या वाचाळवीरांचे राजकीय पक्ष वेगळे आहेत, पण टार्गेट एकच, मुख्यमंत्री. या साऱ्या विषवल्ली आहेत, यांना वेळीच ठेचायला हवं एवढाच सल्ला आपण देऊ शकतो. केवळ महाराष्ट्रातच नव्हे तर जिथं जिथं मराठी माणूस आहे तिथं त्यांना छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती संभाजी महाराज हे वंदनीय आणि आदरणीय आहेतच, पण कोणीतरी येतो आणि त्यांच्याबद्दल काहीतरी बरळून जातो, ही आजकालची फॅशन बनली आहे. त्यामुळं विनाकारण समाजात दुहीची आणि द्वेषाची बीजं पेरली जात आहेत, ही वस्तुस्थिती आहे. महापुरुषांची विटंबना असो अथवा त्यांच्याबाबत केलेली आक्षेपार्ह विधानं असोत, त्यामुळं राज्यातच नव्हे तर देशात अनेक ठिकाणी गंभीर स्वरूपाच्या दंगली सुद्धा झाल्यात. त्यामुळं सामाजिक वातावरणही बिघडत असल्याचं आपण नेहमीच पाहतोय. या टवाळखोरांना अशीच परिस्थिती पुन्हा पुन्हा आणायची आहे का? काही दिवसांपूर्वी राहुल सोलापूरकर, प्रशांत कोरटकर यांनी जी काही विधानं केली ती करण्याची वेळही नव्हती आणि काही गरजही नव्हती, पण बोलण्याच्या भरात ते भरकटत गेले आणि आपण महापुरुषांचा अपमान करतो आहोत याचे त्यांना भानही राहिलं नाही. मुळात गेल्या काही वर्षात सर्वच महापुरुष आपापल्या जातीमध्ये दुर्दैवानं विभागले गेलेत, याचा गांभीर्याने विचार व्हायला हवा. काही दिवसांपूर्वी अशा वाचाळवीरांमध्ये समाजवादी पक्षाचे नेते अबू आझमी सामील झाले. त्यांनी मुघल बादशाह औरंगजेब हा सर्वोत्कृष्ट प्रशासक होता आणि त्याच्या कारकिर्दीमध्ये सारं काही आलबेल होतं, त्याने अनेक मंदिरं उभारली अशा प्रकारचं फालतू विधान केलं. मात्र त्याला औरंगजेबाचं उदात्तीकरण करण्याचा प्रयत्न चांगलाच भोवला. आझमीच्या विरोधात प्रचंड संताप व्यक्त केला गेला. त्याचे पडसाद विधिमंडळ सभागृहात सुद्धा उमटले, हे अवघ्या जगानं पाहिले. त्यानंतर अबू आझमीचं विधानसभेतून निलंबनही झालं.
महापुरुषांच्या त्याचप्रमाणे छत्रपतींचा अवमान करणाऱ्यांना सोडणार नाही, त्यांच्यावर कठोरात कठोर कारवाई केली जाईल असं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस म्हणाले. छत्रपतींचा अवमान करणाऱ्यांना 100% गजाआड टाकू असं सांगून फडणवीस पुढे म्हणाले की महापुरुषांचा अवमान केल्याचा आरोप असलेल्या प्रशांत कोरटकरने अटकपूर्व जामीन मिळवलाय, पण त्या विरोधात आम्ही उच्च न्यायालयात जाऊ. कोरटकर वगैरे चिल्लर माणसं आहेत. जितेंद्र आव्हाड काय बोलले त्याचा विरोधकांनी निषेध केला नाही. औरंगजेब होता म्हणून शिवाजी महाराजांना ओळखले जाते. औरंगजेब किती बलाढ्य होता आणि शिवाजी महाराज 5 फुटांचे होते असं जितेंद्र आव्हाड म्हणाले होते. हे लक्षात घ्यायला नको का? माजी पंतप्रधान पंडित जवाहरलाल नेहरू यांनी डिस्कवरी ऑफ इंडियामधून छत्रपती शिवाजी महाराजांबाबत केलेल्या लिखाणाचा निषेध करणार नाही का, असा सवाल मुख्यमंत्र्यांनी सभागृहात उपस्थित केला. पण त्यावर मात्र विरोधक गप्प बसले. सध्या छावा चित्रपटाच्या निमित्तानं महाराष्ट्रात छत्रपती संभाजी महाराजांबद्दल जो आदरभाव वृद्धिंगत झालाय त्याला धक्का देणारे वक्तव्य अबू आझमीनं केलं. संभाजी राजांवर अत्यंत क्रूर पद्धतीनं अत्याचार करणाऱ्या औरंगजेबाचे कोड कौतुक करणारे नेते महाराष्ट्रात आहेत, ही अत्यंत लांछनास्पद गोष्ट आहे. याआधी सुद्धा छत्रपती संभाजीनगरमध्ये MIMचे नेते ओवेसी यांनी भर सभेमध्ये औरंगजेबाचं अशाच प्रकारे गुणगान गायलं होतं. ज्या महापुरुषांबद्दल सर्वांच्या मनात आदरभाव आहे त्यांची निर्घृणपणे हत्या करणाऱ्या औरंगजेबासारखे क्रूर बादशाह आदर्श कसे असू शकतात? महापुरुषांबाबत आक्षेपार्ह विधाने करणाऱ्यांना योग्य शिक्षा देण्याची तयारी सरकारनं ठेवलीच पाहिजे. कोणीतरी एकानं केलेल्या चुकीच्या विधानाचा फटका संपूर्ण समाजाला बसण्याचा धोकाही लक्षात घ्यायला पाहिजे. असे विषय पेटणार नाहीत याचीही काळजी घ्यायला हवी. अशा वाचाळवीरांवर कडक कारवाई करण्याची अत्यंत गरज आहे. चांगला प्रशासक होण्यासाठी खूप चांगली कामं करावी लागतात, पण क्रूर कामे करणारा कधीच चांगला प्रशासक होऊ शकत नाही. अबू आझमीला चांगल्या प्रशासकाबद्दलचे आपले मत बदलावे लागेल. प्रसंगी बडगा उगारून अद्दल घडवून ते समजून सांगावं लागेल. पुन्हा भेटूया नवा मुद्दा घेऊन To the point मध्ये. तोपर्यंत धन्यवाद.